कुणाला बोलायला लागलेत ग? फोनवर बोलायला लागलेत काय? कुठं बोलायला लागलेत बर? चल मला दाखव, चल.
हम्म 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 बरोबर आहे ना.
हो ना. काय कोणाला बोलायला लागले एवढं गोलू गोलू?
काय?
कळलंय मला सगळं.
काय कळलंय तुला?
मला सांगितलं की माझ्या लेकीनं ह्या.
तू आता असले कामं करायला लागली, तू इकडे ये.
काय तू इकडे? तिला दाब द्यायचं नाही, इकडे मला बोला.
काय बोलायचं आहे तुला?
कोणाला बोलत होता फोनवर?
तू भांडण लावा लागली आता आमच्या दोघांची.
भांड लावणे नाही, लेकरानं मला माझ्या आज डोळ्यावर जी पट्टी बांधली होती मी इतक्या दिवस, ती आज पट्टी काढली.
कसली पट्टी काढली डोळे?
विश्वासाची. आंधळ करून डोळे असं बंद करून तुमच्यावर विश्वास ठेवला होता मी.
हा? तू इकडे ये गं, तू इकडे ये.
हा करून. तिला काय इकडे इकडे करायला लागलाय?
आता उद्यापासनं, आजच्यापासूनच, उद्या तर राहू दे, मला बोलायचं नाही, काय मागायचं नाही, तू पण आणि तू पण.
हा, तुमचं काय कोणाला पा नको बे आम्हाला.
कोणाला बोलत होती? हा, काढू द्या नंबर.
काढा की नंबर, काढा की. हा हा हा, आता लय बरं जाईल की.
वर नाही, गाव नाही नंबर.
हा, नंबर गावात नसते लगेच लगी हे केलेलं होय.
हम्म.
नाटक सगळी.
उगा डोक्याला ताप द्यायचा नाही माझ्या. बोला असलं नीट बोलायचं, नसेल तर गपचीप मी वर खोलीत राहतो, तुम्ही खाली राहा.
तुम्हाला तेवढंच पाहिजे आता, म्हणजे फोनवर तुम्हाला बोलता येतं निवांत आपलं. अजून गोलू गोलू.
हा, गोलू गोलू. पोरगी बघ आईस्क्रीमचा गाडा करायला लागली पुढचीचा झोपून अजून. काय ना
<laughs> ते सांगू नका मला, ते माझ्या लेकीचं जिरवायचं नाही. ते कोणाला बोलतो तर सांगा खरं खरं.
कुणाला नाही ग, गपची बस जरा, डोकसं खाऊ नको माझं.
हा, डोसकं खाऊ नको माझं. पप्पा तुला इंग्लिशमध्ये शिवाय दिल्यात का नाही? थांबा शिक. लेकराला शिवाय देताय, फोनवर काय बोलायला लागलाय वरची वर.
आता गपची बसव का नको सांग, का जाऊ बाहेर?
हसवण्यात घालू नका, सिरियस मॅटर चालू आहे.
तर मित्रांनो, आमचे कॉमेडी व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. एक थोडक्यात फ्रँक कॉल करून दिदूच्या माध्यमातून आम्ही कॉमेडी व्हिडिओ केला, तर तुम्हाला ती कसा वाटला ते कमेंट करून सांगा. जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. आहे ना
Bye bye.
Video कसा वाटला ते आमचा नक्की सांगा. दिदूला आम्ही हळूहळू व्हिडिओच्या माध्यमातून तयार करायला लागलोय बघा. म्हणजे तिला काही असं घालायचं नाही, पण एक तिला पण काहीतरी कला असावं अंगामध्ये. कुठं असं माणूस अडाणी नसू नये, कुठं कुठल्याही शास्त्रामध्ये त्याला आम्ही मस्तपैकी शाळा शिकवणार आहे. त्याला ह्याच्यामध्ये घेणारच नाही ब्लॉगिंगमध्ये, पण एक कला अंगात असावी ती कधी म्हणजे कधीच कुठल्याही आम्ही मुलीला बघा, आम्ही तर काय गोष्टींमध्ये अडाणी राहिलो शिक्षणामध्ये म्हणा ह्याच्यामध्ये मी तर, पण दिदूला तर कुठल्याही शास्त्रामध्ये आम्ही अडाणी किंवा असं येत नाही ही शब्द त्या हिस्ट्रीमध्ये ठेवणार नाही. यासाठी आम्ही कॉमेडी व्हिडिओ म्हणा हे म्हणा काय कुठलेही तिला प्रत्येक गोष्टीतलं नॉलेज देतो बघा. तर सांगायचा उद्देश हीच होता की व्हिडिओ कसा कॉमेडी वाटला, तिथून आमच्या जमला का नाही ते कमेंट करून सांगा.
ए, गप्प.
जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.